स्व-कर्तृत्वाच्या जोरावर महिलांनी समाजात स्थान निर्माण करावे, ॲडव्होकेट अनुराधा गुरव. स्व-कर्तृत्वाच्या जोरावर महिलांनी समाजात स्थान निर्माण करून आपली स्वतःची ओळख निर्माण करून प्रत्येक क्षेत्रात नावलौकिक मिळवण्यासाठी स्त्रीने दक्ष राहिले पाहिजे, तरच समाजाची मानसिकता बदलून स्त्रियांना समाजात मानसन्मान आणि स्वसंरक्षण मिळेल, असे प्रतिपादन ॲडव्होकेट अनुराधा गुरव यांनी नागठाणे, तालुका पलूस येथील राजहंस उर्फ बालगंधर्व विद्यालयात व्यक्त केले. जीवन विकास संस्था तासगावच्या हिरक महोत्सवी वर्षानिमित्त महिला सबलीकरण व सक्षमीकरण या विषयावर प्रमुख पाहुण्या म्हणून त्या बोलत होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाच्या ज्येष्ठ शिक्षिका सौ उज्ज्वला पाटील मॅडम उपस्थित होत्या. यावेळी संपन्न झालेल्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत सौ अर्चना पाटील मॅडम यांनी केले, तर प्रमुख पाहुण्यांचा परिचय सौ वृषाली पाटील मॅडम यांनी करून दिला. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सांस्कृतिक विभाग प्रमुख सौ निलांबरी पाटील मॅडम यांनी केले. या कार्यक्रमासाठी नागठाणे गावच्या माननीय सरपंच दीपालाताई माने, ग्रामपंचायत सदस्य सौ निशा किरण बनसोडे, विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री डी एम कारंडे सर यांच्यासह नागठाणे, सुरेगाव, शिरगाव येथे शेकडो महिला उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे आभार श्रीमती विमल माने यांनी मानले. महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी रुपाली शिंदे, नागठाणे.
मला सांगा मग आता, त्यातला एकही गुण त्या सिंहामध्ये नाहीये, हे तर मान्य आहे. सर्वात उंच प्राणी कोण? उंट. सर्वात ताकदवान कोण? हत्ती. सर्वात चतुर कोण? कोल्हा. हे तर मान्य आहे. पण तरीही सिंह जंगलचा राजा आहे. का बरं असेल? सिंहा.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.